हेलनसारखी दिसणारी आणि तिच्यासारख्याच नृत्य अदा दाखवणारी मराठी अभिनेत्री madhumati. हेलनसारखंच अपार सौंदर्य आणि अदाकारा असणारी ही अभिनेत्री एका मराठमोळ्या कुटुंबात जन्माला आली. महाराष्ट्रातल्या फारशा माहीत नसलेल्या खेड्यात 1938ला तिचा जन्म झाला. तिथून ती मुंबईला आली. पण खेड्यात जन्मलेल्या या तरुणीनं बॉलिवूडला ग्लॅमरस अदाकारा मिळवून दिली. वयाच्या 19व्या वर्षी या अभिनेत्रीनं लग्न केलं. ती मनोहर दीपक यांच्या प्रेमात पडली. दोघांनाही नृत्याची आणि अभिनयाची आवड होती. पण मनोहर दीपक हे त्यांच्यापेक्षा वयाने मोठे होते आणि त्यांचं अगोदरच लग्न झालेलं होतं. त्यांना 4 मुलं होती. अशा व्यक्तीशी madhumati यांनी संसार थाटला. त्यावेळी त्यांच्या आईने लग्नाला विरोध केला. मात्र madhumati आपल्या निर्णयावर ठाम राहिल्या. 1957ला या अभिनेत्रीनं मराठी सिने इंडस्ट्रीत पहिलं पाऊल टाकलं. तिनं आपलं नृत्य एका चित्रपटात सादर केलं, पण तिचा तो चित्रपट कधीच प्रदर्शित होऊ शकला नाही. हे अपयश तिनं पचवलं. त्यावेळी ती फक्त 20 वर्षाची होती. मग या अभिनेत्रीनं आपली कंबर कसली आणि मग कधीच मागे वळून पाहिलं नाही. मराठी, पंजाबी, भोजपुरी, हिंदी सगळ्या चित्रपटांमध्ये तिनं आपल्या नृत्य अदाकारा दाखवल्या. 1980ला प्रदर्शित झालेल्या सावली प्रेमाची चित्रपटात madhumati यांनी मुख्य भूमिका साकारली होती. क्रिकेटर सुनील गावस्कर आणि विक्रम गोखले यांच्यासोबत त्या मुख्य भूमिकेत झळकल्या. त्यांच्यासोबत या चित्रपटात अरुण सरनाईक, श्रीराम लागू, सुलोचना लाटकर, रवींद्र महाजनी यांसारखे अनेक कसलेले कलाकार होते. madhumati यांनी रातों का राजा सिनेमात अभिनेत्री वैशाली यांच्या बहिणीची भूमिका साकारली. madhumati आणि त्यांचे पती दीपक मनोहर यांनी सुनील दत्त यांच्या अजंठा आर्ट्सच्या लाईव्ह शोमध्ये इंडियन आर्मी ऑफिसर आणि त्यांच्या पत्नीची भूमिका देखील साकारली होती. 1959ला त्यांनी राजा हरिश्चंद्र या चित्रपटात देखील काम केलं होतं. काही दिवसातच madhumati या दुसरी हेलन म्हणून बॉलिवूडमध्ये लोकप्रिय झाल्या. अनेक हिंदी चित्रपटात त्यांनी गाणी सादर केली. 60 ते 80च्या दशकात त्यांनी तलाश, अनिता, चरस, आखे अशा अनेक चित्रपटात महत्त्वपूर्ण भूमिका साकारल्या. 1977ला त्यांनी सिने इंडस्ट्रीला कायमचा रामराम ठोकला. अमर अकबर अँथनी हा त्यांचा शेवटचा चित्रपट होता. सुनील दत्त त्यांना आपली बहीण मानायचे. यानंतर madhumati कुठे गायब झाल्या, त्या काय करत होत्या याचा कोणालाच पत्ता लागला नाही. पण त्यानंतर 2000 मध्ये त्यांचे पती दीपक मनोहर यांचे निधन झाले आणि मग 2001ला त्या पुन्हा काम करू लागल्या. त्यांचे पती दीपक मनोहर यांची स्वतःची अभिनय नृत्याची शाळा होती. यामध्ये त्या स्वतः अभिनयाचे आणि नृत्याचे धडे देऊ लागल्या.
madhumati यांनी अक्षय कुमार, गोविंदा, बिंदुदारा सिंग यांसारख्या कलाकारांना ट्रेन केलं आहे. मुंबईत त्यांची madhumati डान्स अकॅडमी आहे. या अभिनेत्रीनं वयाच्या 87व्या वर्षी मुंबईमध्ये 2025ला आपला अखेरचा श्वास घेतला. अखेरच्या दिवसातही ही अभिनेत्री काम करत होती. हेलनसारखं सौंदर्य आणि अदाकारा असून देखील या अभिनेत्रीच्या वाट्याला हेलनसारखी प्रसिद्धी कधी येऊ शकली नाही, याचीच खंत आहे. तर मग तुम्हाला madhumati या आठवतात का? तुम्ही madhumati यांना कुठच्या चित्रपटात किंवा गाण्यात पाहिल्याचे तुम्हाला आठवते का? हे कमेंटमध्ये सांगा. सोबतच madhumati यांच्याबद्दलची अधिकची माहिती तुम्हाला माहीत असल्यास कमेंटमध्ये सांगायला विसरू नका आणि SB Marathi Entertainment चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.